35 वर्ष नख कापलेलं नाही डाव्या हाताची.
हां.
माझा सेकंड नंबर आहे गिरीजमध्ये. राजापूर तालुक्यातील धोपेश्वरीतील सुप्रसिद्ध मंदिर धूतपापेश्वर.
हां.
1000 वर्षापूर्वीचं हे आपलं पुरातन म्हणजे स्वयंभू आहे. 1000 वर्षापूर्वी स्वयंभू.
हां.
इथे सुरुवातीला जंगल बिंगल भरपूर होतं.
अच्छा.
त्याच्यानंतर मग ही पिंडी आहे.
हां.
ही पिंडी म्हणजे शंकराचं स्थान.
हां.
या ठिकाणी स्वयंभू आहे शंकर पिंडी उत्पन्न झाली. म्हणजे ती गाय दिसते ना, ती गाय दूध त्याच्यावर सोडायची, त्याच्यावर सगळं जंगल होतं, त्याच्यावर ती गाय दूध सोडायची.
हां, हां. हां. हां.
आणि मग त्याच्या गाईचा जो मालक होता तो म्हणतो की संध्याकाळी घरी आल्यानंतर दूध कसं येत नाही आपल्या गाईच्या गोटीतून, कोण पितं की कोण काढून नेतं की काही चोरतं.
हां. हां.
म्हणून त्यांनी गुराख्याला सांगितलं की त्या गाईवर लक्ष ठेव. मग त्या गाईने संध्याकाळी सर्व मिळून झाल्यानंतर त्या हे सगळं जंगलमध्ये जे आता पिंडी आहे त्या ठिकाणी देऊन ती आपली धार सोडायची त्याच्यावर.
हां. अच्छा.
तेव्हा तो गुराखी बोलला, हे इथे कोण आहे तुझं, इथे काय सोडतेस तू?
हां.
म्हणून त्याला राग आला. मग त्यांनी आपली कुऱ्हाड घेऊन तिथे त्याला मारायला गेला. तर गाय सरकली इकडे आणि तो घाव पिंडीवर पडला.
हां.
म्हणजे तिथे जे होतं त्याच्यावर पडला.
हं.
मग ते पडलं तर तिथला कपचा आहे बघा, आता असं नाही असं आहे ते
हां, हां.
हो, हो.
पिंडी अशीच असा आहे. तो कपचा अर्धा तो उडाला, तो तिकडे गेला.
हां.
कोल्हापूर जिल्ह्यात शाहूवाडी तालुक्यात दुसरं धोपेश्वर आहे, हे धोपेश्वर ते दुसरं, त्या धोपेश्वरात जाऊन तिथे पडला, तिथे धोपेश्वर ते दुसरं देऊळ.
हां, हां, हां.
मग रक्ताची धार लागली, अरे इथे कोण चपरशी बसलं की काय. मग तो मारणारा तो घाबरला, आता काहीतरी होईल आपलं म्हणून. मग नंतर मग तो हे जे पाठीमागे 2 नंबरचं दगडी देऊळ आहे ते तोच कामेश्वर, म्हणजे शंकराचा अवतार
अच्छा.
हं.
गण तो तिथे ठेवला त्याला की तू माझी सेवा करशील म्हणून. तर तो जो कामेश्वर आहे त्याची आख्यायिका म्हणजे पाऊस समजा बऱ्याच वर्ष पडत नसेल तर त्या पिंडीला पाण्याने किंवा दुधाने भरून टाकायचं, म्हणजे ते 12 वर्ष 15 वर्ष पाऊस पडत नाही. तो त्याला ते एक मान दिला आहे रखवालदार म्हणून, कामेश्वर तिथे आहे बा देऊळ
हां.
हो, हो.
पाठीमागे
हां.
बघितलं. हो.
तिथं. आणि हे जे पुरातन आहे
हो.
हां.
हजारो वर्षापूर्वी, हे पण पुरातन, पण ते स्वयंभू, हे पुरातन. इथे दत्तकृपा दुपारी येतात भस्म धारण करायला, संध्याकाळी कराडी संध्या, माहुरी शयन आणि गाणगापुरी ध्यान, असं त्या दत्तकृपांचा संचार असतो. आणि इथे हे धूत पापेश्वर म्हणजे सगळी पापं धुवून काढणारा हा देव आहे.
हां.
एका नारळा पण तुम्हाला प्रसन्न होईल.
आणि ओम नमः शिवायचा जप केला तर तुम्हाला भरपूर मान सन्मान संपत्ती. आणि या जगामध्ये एकच आहे की नामस्मरण करायचं. नामस्मरणाशिवाय ताकद नाही. आपण म्हणतो मी मी मी, काही नाही, याच्या देवापुढे कोणी मोठा नाही. म्हणून श्रावणात भरपूर गर्दी होते चारी सोमवारी इथे.
हां.
महाशिवरात्री मोठा उत्सव असतो 7 दिवसाचा. पालखी बिलखी, लघुरुद्राभिषेक, एकादशण्या, आरती, भोवती, कीर्तन, प्रवचन, खूप लाखो माणसं येतात त्या एका दिवशी. आणि 7 दिवसाचा सप्ताह असतो. आणि बऱ्याच लोकांचे कुलदैवत आहे, त्यामुळे हे लोक कुलदैवत म्हणून येतात, आपला गाऱ्हाणं सांगतात, नारळ फोडतात, काही असेल ते देतात देवासमोर, फेऱ्या मारतात, नामस्मरण करतात. आणि पर्यटन म्हणून आता हे झालेलं आहे.
हां. अच्छा, बरोबर.
इथे उद्धव ठाकरेंनी
हं.
या मुख्यमंत्री असताना ज्या देवाला जुनं आहे ते व्यवस्थित राहिलं पाहिजे, कोकणातली देवळं टिकली पाहिजेत, म्हणून त्यांच्या हस्ते त्यांच्या मनामध्ये आलं की आपण याला काहीतरी देणगी देऊ, आपण मुख्यमंत्री आहेत तर सरकारतर्फे, म्हणून याला 12 कोटीचं दान दिलं.
हां. हो. हं.
आणि आता ते 3 वर्षात मोठी कंपनी येऊन सवानी
12.
हो.
त्यांचे तिकडे झारखंड, उत्तर प्रदेश सगळे ते कामगार इथे येऊन आता ते 2-3 वर्षात हे तुम्हाला ते बघायला मिळतं आहे की
हो.
ते हां.
अगदी जुनं आता केवढं झालं आहे बघा, आता पूल
हो, हो.
हो, हो.
बिल मस्त, कळस बघा कसा आहे, संडास बाथरूम सगळी सोय आहे पर्यटनासाठी.
हो.
राहायला तरी खोल्या आहेत आता, धर्मशाळा पण आहेत आता. त्याच्यानंतर इकडे पर्यटन म्हणून आता बाग बनवलेली, ही बाग बघितली ती ही सुद्धा दत्त मंदिर जवळ असल्यामुळे फुलाला मस्त टचिंग केलं.
होय, होय. हां.
आणि आता हे पाऊस असल्यामुळे फुलं पण बघायला लोकं येतात. निसर्ग मस्त आहे कोकणातला, अगदी ह्याच्या डोंगराच्या आतमध्ये हे असल्यामुळे, शेवटी असल्यामुळे शांत आहे
खूप होय, खूप छान.
हो, हो.
आणि शांतते संत म्हणतात.
शांतता.
त्याप्रमाणे या देवळामध्ये लोक भक्तिभावाने येतात, आपलं नवस फेडतात. काही लोक म्हणतात की राहायला जागा मिळेल का, तर आता मस्त केलेलं आहे, त्यामुळे राहण्याची पण सोय.
हो, हो.
महाप्रसाद फक्त दुपारी देवा निवारा देव दाखवतात, संध्याकाळी नैवेद्य दाखवला जातो. मग तो गुरुवार असतो, तो गुरव असतात तिथले, शंकराचे गुरव लिंगायत, ते ते घेऊन जातात.
हं.
इथले ब्राह्मण ते दत्त मंदिर ते ते नैवेद्य आपल्या इथे नेतात.
हं.
हं.
आणि जर कोणी दान बिन दिलं ना, आता पुढे पुढे वाढत जाणार पर्यटन म्हटल्यानंतर दाता बिता भेटतो.
हो.
मग काही लोक चांगली देणगी देतात की आमच्याकडून काहीतरी फुल ना फुलाची पाकळी म्हणून.
हो.
तर असे तुम्ही आता हे याला आलेला आहात, एक मी कलाकार या माध्यमात तुमचा आवलिया म्हणतात मला, अचानक भेट झालेली आहे माझी तुमची.
हं. हं.
होय, होय.
हो, हो.
माझं पण हे 3 वर्षाचा कार्यक्रम असताना त्याच्यात पर्यटनामध्ये माझं पण त्यांनी शूटिंग घेतलं.
हं.
मी कोणाला आलं की प्रेमाने विचारतो. तुम्हाला काय माहीत नसेल तर मी माहिती थोडक्यात माझी ज्याप्रमाणे असेल तशी सांगतो. कारण मोठी बातमी सांगेल तर ते ट्रस्टी असतात, विश्वस्त असतात, त्यांच्याकडे सगळं असतं.
बरोबर.
आम्ही इथे फक्त आईचं गाव म्हणून इथे असतो. मी मोठा कलाकार असल्याकारणाने पोटासाठी बाहेर कार्यक्रम करत असतो, चित्रकार, नकलाकार, आणि झोपणार देवळामध्ये. घरबीर माझं तिकडे रायगड जिल्ह्यात कर्जतला.
हं.
पण पहिल्यापासून शाळा वेळा झाल्यानंतर मुंबईला मोठा झाल्यानंतर ब्रह्मचर्य असल्यामुळे बास नाही माझ्याकडे.
हं.
त्यामुळे मी रामदास स्वामींसारखा सगळ्यांना ज्ञान वीत मनोरंजन असं देत राहतो. मला हसवायला लोकांना खूप आवडतं. हसवणं हा मोठा भाग आहे.
हो.
मला अशी माणसं आवडत नाही हो.
हं. बरोबर.
त्यामुळे शाळा कॉलेजमध्ये मी इतकं हसवतो, लोक चाट पडतात. पण मी पैशाचं लोभी नाही.
हं.
कोणी दिलं तर घेतो, पण पोटासाठी सर्वांना पैसा लागतो.
हो, पैसा.
मग आता तुम्ही आलाय तेवढं लांबून, तुमचं चॅनल कुठलं?
हां, Tervan boys.
Tervan boys. Tervan boys.
Tervan हं.
Tervan point.
Boys boys.
हां, तर त्या तुम्हाला आता एक झलक दाखवतो की मी कलाकार आहे की नाही ते.
हं. हां, हां.
आणि मला लोकांना हसवायला आवडतं. बाहेरचे लोक खूप माझी तारीफ करतात.
हं.
गिनीजमध्ये नाव आहे माझं सेकंड नंबर.
हं.
आकाश मी TV star आहे, शाबास इंडिया फेम आहे.
हां.
बाळासाहेबांनी माझं 30 वर्षापूर्वी 3 इंच नख असताना माझं कौतुक केलं आणि मार्मिकमध्ये छापलं, विश्वास ठेवा नखांची गाठ. लता मंगेशकरच्या समोर मी आवाज दिला.
हं.
मग कसं आहे, आवाज देतो मी सिनेमात, तसं लोकांना मी खुश करतो शाळेत.
हं.
त्याची झलक दाखवतो.
हो.